आपण जरा पुढे यायचंय. मंजू कांबळे, मुंबई महानगरपालिकेचा जो मोठा प्रश्न होता तो वालम साहेबांनी सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. आपण इथे उभं राहायचंय. मी विनंती करेन बासरी एक मिनिट या मंजू कांबळे, आपण पुढे उभं राहायचंय आणि ह्या सर्व प्रेक्षकांना सांगायचं आहे, सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समोर तुमचा प्रश्न अशोकदादा वालम साहेबांनी कसा सोडवला हे तुमच्या मुखातून आम्हाला प्रेक्षकांना सांगायचं.
सर्वात पहिले सगळ्यांना नमस्कार. माझं नाव मंजू कांबळे, मी आरोग्य सेविका आहे. मी केश वॉर्डला या ठिकाणी राहते. आमचा मोर्चा आझाद मैदानाला चालू असताना भर पावसामध्ये आम्ही कंटिन्यू दीड महिना तो मोर्चा घेतला. दीड महिना त्या आझाद मैदानाला कचऱ्यामध्ये, घाणीमध्ये, चिखलामध्ये जाऊन बसत असायचं. त्यावेळेस मला असं एकीकडनं कळालं की वालम दादा एक म्हणजे आहेत बळीराज सेनेचे. त्यावेळेस मला काहीच माहिती नव्हती, मी एकदम ब्लँक होती. त्यावेळेस मला असं कळलं की वालम दादा आहे ते तुमचं काम करणार, असं मला माहिती पडल्यानंतर मी शोध घेतला, त्यांच्या ऑफिसपर्यंत पोहोचली आणि साहेबांना मी भेटली. साहेबांना भेटल्यानंतर साहेबांना फक्त एवढं सांगितलं, साहेब दीड महिन्यापासून आम्ही आरोग्य सेविका दिवसभर तिथं बसतो, हॉस्पिटलचं काम केलं तर दिवसभर बसतो, ना खाणं ना पिणं, वरतून पाऊस पडतो, खालून चिखल आहे, वयस्कर आहे, काही गरोदर आहे, काही लोकांची लहान लहान बाळ आहे. अशा परिस्थितीत आम्ही तिथं बसत असताना आम आमचा आवाज कुणीच ऐकत नाही. वारंवार मुख्यमंत्र्यांकडे गेलो आम्ही, वारंवार प्रत्येक पक्षांकडे गेलो, कुणाकडनं काहीच मदत मिळाली नाही. फक्त शेवटची आस आमची तुम्हीच आहात असं म्हणतात. लगेच सरांनी एकनाथ शिंदे साहेबांशी आमची मीट मीटिंग घालून घेणार असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि सात ते आठ दिवसात आझाद मैदानाला त्यांनी मला एक सांगितलं, पब्लिकला तुम्ही बोला, माझी जिम्मेदारी मी उदय सामंत साहेबांनी तिथे घेऊन येतो. आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर जे माझ्या महिला होत्या त्यांना आणि मी आम्ही विचार केला ठीक आहे बघूया आता काय होतं तर. पण ज्यावेळेस अक्षरशः साडेआठ वाजता त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं, अक्षरशः साडेचार साडेचार हजार महिला आझाद मैदानाला उपस्थित होते. आणि बरोबर जसं वालम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उदय सामंत साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या म्हणण्यावरून त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचले असता त्यांनी एवढं आश्वासन दिलंच नाही तर आम्हाला दोन हजार पगार वाढवून दिला. प्रसूती रजा आम्हाला मिळतच नव्हती. गेले कित्येक वर्षापासून बायकांना प्रसूती रजा मिळत नसल्यामुळे किती लोकांना कामावरून काढून टाकलं, तीन महिने जर कामाला नाही तर काढून टाकतात. ती रजा आम्हाला दिली. त्यानंतर पाच लाखाचा गट विमाही त्यांनी मिळवून दिला. हे सर्व आजपर्यंत आमच्यासाठी कुणी केलं नाही. चौतीस वर्षाच्या काळामध्ये आरोग्य सेविका दोनशे रुपयापासून काम करत असताना कोणी ध्यान न दिलेलं. जे महानगरपालिकेचं आम्ही काम करतो आरोग्य खात्यामध्ये. अशा लोकांसाठी कुणी विचार न करता फक्त एकमेव वालम साहेब असे होते ज्यांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवला आणि त्यांनी सात ते आठ दिवसात आमचं ते पूर्ण काम करून दिले. आणखी फक्त थोडा एका नखा एवढं काम राहिलेलं आहे, तेही शंभर टक्के आमचं होणारच आहे. तुम्हाला ते न्यूजद्वारे, पेपराद्वारे आणि टी व्ही माध्यमातून भेटणारच माहिती. पण आम्ही त्यावेळेस एवढं खुश झालो की न कुणी आमचा आवाज ऐकला, आमचे अश्रू कुणी पाहिले नाही, आमची तळमळ कुणी पाहिले नाही. फक्त एकमेव व्य- व्यक्ती होते जे वालम साहेब होते, जे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि देवरूपाने येऊन आम्हाला त्या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करून दिल्या. धन्यवाद.
मंजू, तुझं अभिनंदन. तुमचा गेल्या पंचवीस वर्षाचा जो प्रश्न होता तो ब किती चौतीस वर्षाचा, तुमची पगारवाढ झाली, तुमची जे काय मागण्या होत्या फक्त राहिलेले एक टक्का. मी आता आश्वासन तुम्हाला देतो या ठिकाणी अशोक वालम दादा साहेबांच्या वतीने की येत्या पाच दिवसामध्ये तुमच्या सर्व मागण्या पास होऊन षण्मुखानंद हॉलमध्ये मोठा समारंभ घ्यायचा आहे असं ठरलेलं आहे. मी विनंती करतो बासरी विनेश वाल.
या भारत देशामध्ये आपल्या प्रजेचं राज्य आलं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, आणि म्हणून तेव्हापासून आपण आज सव्वीस जानेवारी हा एक सण म्हणून आपण साजरा करतो देशाचा. आणि या शुभदिनी आज आपल्या सर्वांना शुभेच्छा देताना बळीराज सेना क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस हा साजरा करत असताना मोलाचं योगदान आणि संयुक्तरित्या आपण करत आहोत ते स्फूर्ती क्रीडा मंडळ यांचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व असलेले मान्यवर, त्यांची सगळ्यांची नावासहित त्यांची असलेली पदं आपण आयोजक अँकर साहेबांना सांगायला जाऊ ते वाचन करायला. या खेळाच्या याच्यामध्ये कुठली काही भाषणं केली जात नाही, काय नाही, फक्त शुभेच्छा द्यायच्या असतात आणि म्हणून शुभेच्छा द्यायला तुम्हाला मी उभा आहे. गेले पाच दिवस हा महोत्सव इथे सुरू असताना आपण सर्वांनी प्रेक्षकांनी, खेळाडूंनी खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने चांगलं सहकार्य केलं, प्रेक्षकांनी आनंद लुटला त्या खेळाचा. अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा जोगेश्वरीमध्ये क्रीडा महोत्सव बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ यांच्या संयुक्तपणाने सुरू असताना अनेक मान्यवर इथे उपस्थित राहिले. खास करून उद्योगमंत्री आणि क्रीडा मंत्री यांच्याबरोबर बैठक जी झाली त्या बैठकीमध्ये आपण असं ठरवलं, फक्त क्रीडा महोत्सव कुठल्या स्पर्धा घेऊन खेळाडूंचे किंवा तरुणांचे प्रश्न मार्गी लागणार नाही, त्यासाठी काय करायला पाहिजे. आज बरेचसे तरुण असे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव लौकिक करतायत, परंतु त्यांना हवा तसा जॉब मिळत नाही, म्हणजेच नोकरी मिळत नाही. मग ते बॉडी बिल्डिंग मध्ये असू देत, क्रिकेटमध्ये असू देत किंवा कबड्डीमध्ये असू देत. आणि त्यासाठी आपण त्यांची संयुक्त जी मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये असं ठरलं, जी बॉडी बिल्डिंगची स्पर्धा येथे झाली, आता ही कबड्डीची स्पर्धा होते आहे, यातून जे कबड्डीचे स्पर्धा घे म्हणजे घेतली जाते आहे ते स्फूर्ती क्रीडा मंडळ आणि body temple fitness and gym यांच्या बळीराज सेनेच्या संयुक्ताने घेतलेली संयुक्त घेतलेली बॉडी बिल्डिंगची स्पर्धा. या दोन्ही स्पर्धेमधील जे वंचित, जॉब पासून वंचित, नोकरीपासून वंचित जे खेळाडू असतील ते पाच पाच खेळाडूंची नावं मी दोन दिवसापूर्वीच सांगितलं आयोजकांना, सचिन केळकर यांना, की उद्योग मंत्र्याने ती नावासहित त्यांचा बायोडाटा मागितलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला सात फेब्रुवारी म्हणजे येणाऱ्या सात तारीखला दुपारी तीन वाजता मंत्रालयात ती नावं घेऊन तुमचे पाच पदाधिकारी आणि बळीराज सेनेचे पाच पदाधिकारी अशी संयुक्तरित्या बैठक होणार आहे. आणि त्यानंतर तुमच्याशी चर्चा करून आणखी खेळासाठी काय करता येईल हे क्रीडा मंत्री स्वतः दत्ता भरणे साहेब तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुमच्याकडून ऐकून घेऊन त्यावरती आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. कारण आजपर्यंत क्रीडा भरवतात बरेच जण स्पर्धा घेतात, परंतु वास्तविक खेळाडू काय हवं असतं हे कोण त्याचा विचारच करत नाही, सरकार सुद्धा विचार करत नाही. तशी तरतूद आहे आपल्या शासनाकडे. खेळाडूंसाठी बऱ्याचशा योजना आहेत, नोकऱ्या आहेत, फंड उपलब्ध आहे, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
नमस्कार, मी Vasudev रामचंद्र साळवी.
त्याचं काम तुम्हा आम्हाला मिळून आता करायचं आहे येणाऱ्या सात तारीखला.
हे सन्माननीय बळीराज सेनेचे अशोकदादा वालम साहेब
आणि तसं आता उद्योगमंत्री आता औरंगाबादला आहे, ते चार्टर्ड प्लेनने येणारच आहे, परंतु त्यांचाच मेसेज आला, फोनवरती पण बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं माझा मेसेज पण वाचून दाखवते, आमच्या तळे साहेबांनी वाचून दाखवला तो येईन, किती वाजले तरी येईन, उशीर होईल, फक्त तुमच्या जरी जरी खेळ संपला असेल तर तुमच्या मंडळाशी तरी नक्कीच ते भेटणार आहे आपल्यासोबत.
बळीराज सेना पुरस्कृत कबड्डी के सामने जगशीलमध्ये आणि आरोग्य सेविका यांनी एक के दिलेल्या केलेल्या कामाची पोचपावती दिलेली आहे.
परंतु सात तारीखला मात्र हे जे आपण नियोजन केलेलं आहे या खेळाडूंच्या जॉबसाठी, हा वास्तविक क्रीडा महोत्सव याच्यासाठी ठेवला की आपण त्यातून काय खेळाडू निवडायचे आहेत आणि त्यांना जॉब द्यायचा आहे, आणि तरच खऱ्या अर्थाने हा क्रीडा महोत्सव यशस्वी झाला असं मला तरी वाटेल.
त्याचं तिने मनोगत सांगितलेलं आहे. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
आणि म्हणून तुम्हाला सर्वांना या क्रीडा महोत्सवासाठी शुभेच्छा देतो. सर्व आलेल्या खेळाडूंना, जे खेळले नाही आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो, खेळले आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो, हरले आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि जिंकले आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो. हरलेल्यांना पुन्हा उभे राहा, पुन्हा खेळा आणि पुन्हा जिंका, एवढ्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांना सर्वांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय श्रीकृष्ण.